नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी ना एक वेगळ्या पद्धतीने बेसनाची पोळी करून दाखवते तुम्हाला. आपण नेहमी नेहमी कसं फक्त बेसन कालवतो, मीठ, कांदा, टोमॅटो नाही टाकत, हळद टाकतो, मीठ टाकतो. तर त्या प्रकारे न करता मी काय केलं आहे बघा, 4 हिरव्या मिरच्या, 2 लसूण, थोडा कढीपत्ता हे असं ना वाटून घेतलं आणि कोथिंबीर वाटून नाही घेतले, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले. तसंच इथे बघा एक कांदा घेतला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे, हळद घेतली 1 चमचा, 1 मोठा चमचा तिखट मसाला घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आणि इथे बेसन पीठ घेतलं आहे. आता आपण काय करूया, पहिल्यांदा हे जे आहे ह्याच्यामध्ये जो मी ठेचा वगैरे हा काढला आहे ना, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण टोमॅटो, हा कांदा, ही कोथिंबीर, ठेच्यामध्ये सुद्धा कोथिंबीर टाकली आहे मी, आणि हा तिखट मसाला आणि हळद, हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आणि चवीप्रमाणे थोडं मीठ टाकून घेते. आणि पहिल्यांदा हे मिक्स करून घेते. पाणी नंतर टाकायचं आपण, अगोदर पहिल्यांदा हे सगळं मिक्स करायचं. आता हे बेसन आहे, बेसन टाकून घेते. थोडं थोडं आधी मिक्स करायचं, एकदम सगळं नाही टाकायचं. मी जे घेतलं होतं ना बेसन, त्याच्यामधलं थोडंसं मी 2 चमचे काढून ठेवलं आहे, कारण नको आहे मला, एवढंच बस झालं आहे. आता हे व्यवस्थित झालं आहे मिक्स करून. आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वगैरे नाही टाकायचं. तर मी ते गरम करून तेल घेतलं आहे, छोटा एक मोठा चमचा घेतला आहे, ते टाकते. ते इथे मिक्स करून घ्यायचं.
आणि अशी पोळी ना करून बघा, खूप छान होते. एकदम खरपूस भाजून घ्यायची. गावच्या ठिकाणी ना चुलीवर अशी तवा ठेवतात आणि ह्या अशा प्रकारे ना पोळ्या बेसनाची पोळी ना भाजून घेतात. जेवढं पाणी लागेल ना, जास्त पण पातळ नाही करायचं. आणि मी आता हाताचा वापर करणार आहे, चमच्याने मिक्स नाही करता येणार. मी पहिल्यांदाच सांगितलं जास्त पीठ पातळ नाही करायचं. आणि मंडळी, माझे पहिले शॉर्ट व्हिडिओ खूप चांगले मस्त चालायचे. आता काय झालं आहे, गाणी पण एवढी चांगली असतात. मी आता घेते भिजून पीठ. हे बघा मंडळी, पीठ झालं आहे माझं भिजून. मी 2 चमचे जे ठेवलं होतं ना ते सुद्धा मी घेतलं आहे. आता तवा गरम करायला ठेवते. तेल गरम झालं आहे, आता मी मिश्रण टाकून घेते. तुम्हाला किती जाड किंवा किती पातळ पाहिजे ना तर त्याप्रमाणे टाकून घ्यायची. मला आता याच्यामध्ये 2च बेसनाच्या पोळ्या करायच्या आहेत, त्यामुळे मी मीडियम टाकून घेणार. जास्त जाड नाही करणार आणि जास्त पातळ नाही करणार. आणि गॅस मीडियम करते आणि तेल सगळीकडे पसरवून घेते. याच्यात झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आणि गॅस एकदम मीडियम केला आहे मी. आता आपण पोळी परतून घेऊया बेसनाची. बघा, एकदम कमी गॅसवर ठेवलं ना त्यामुळे एकदम मस्त अशी कुरकुरीत झाली, कारण त्याच्यातला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीचे आहे, लसूण आहे, सगळं व्यवस्थित शेकायला पाहिजे. आता ह्या साईडने सुद्धा आपण अशीच मस्तपैकी शेकून घेऊया. आता आपण पोळी काढून घेऊया बेसनाची. झाली आता एकदम मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. हे बघा, आता दुसरी पण मी अशीच करून घेते. या बघा मंडळी, बेसनाच्या पोळ्या तयार झाल्या. जवळून दाखवते तुम्हाला आणि एकदम मस्त कुरकुरीत झाले. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.